वारुळवाडी गावचे सरपंच राजेंद्र तुकाराम मेहेर यांच्या विरोधात वारुळवाडी गावच्या 17 पैकी 14 सदस्यांनी आज दिनांक 11 मार्च रोजी पंचायत समिती जुन्नर व तहसील कार्यालय येथे अविश्वास ठराव अर्ज दाखल केला असून यावर पुढील सुनावणी 17 मार्च रोजी ठेवण्यात आली आहे, असे अधिकृत सूत्रांची माहिती आली आहे. ग्रामपंचायत सदस्य विनायक सुधीर भुजबळ यांनी सरपंच राजेंद्र तुकाराम मेहेर हे मनमानी कारभार करत असून आम्हाला कोणालाही विश्वासात घेत नाहीत, परस्पर निर्णय घेऊन हेतुपूर्वक डावलले जात आहे. आमच्या वाडीतील विकास कामांमध्ये आमचा विचार न घेता स्वतः परस्पर निर्णय घेतले जातात, ग्रामपंचायत सदस्य विनायक भुजबळ यांनी अविश्वास अर्जात नमूद केले आहे. सदर अविश्वासाच्या अर्जावर ठराव मंजूर करण्यासाठी विद्यमान उपसरपंच रेखा फुलसुंदर यांच्यासह माजी सरपंच देवेंद्र बनकर, माजी सरपंच आत्माराम संते, माजी उपसरपंच जंगल कोल्हे, सदस्य विनायक भुजबळ, माजी उपसरपंच माया डोंगरे, मीना वारुळे, सोनल अडसरे, नारायण दुधाने, राजश्री काळे, संगीता काळे, स्नेहल कांकरिया, प्रकाश भालेकर व किरण आल्हाट यांनी अर्जावर सह्या केल्या आहेत. एकूण 14 सदस्यांनी अविश्वास ठराव मंजुरीसाठी सह्या केल्या आहेत. त्यामुळे 17 तारखेला नेमकं काय होणार, अविश्वास ठराव सर्वांमध्ये मंजूर होणार का, याकडे वारूळवाडी ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. दरम्यान याविषयी सरपंच राजेंद्र मेहेर यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही.